नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर भावाच्या लग्नाच्या निमित्तानं मी गावी आलेले आहे आणि गावाकडील माहेरील माझा पहिला दिवस आहे. तर बघा, इथे आम्ही गहू चाळण्याचं काम करतोय. माझ्या चुलत्या काकी वगैरे आहेत, मी सुद्धा आहे, माझी बहीण, तर बाकी सर्व मंडळी काही ना काही कामामध्ये बिझी आहेत. तर आम्ही एवढ्या जणांनी दोन ते अडीच पोती गहू आहेत तो चाळून साफ केला होता आणि त्यासाठी आम्हाला टाईम पण खूप कमी लागला, कारण तुम्ही बघाल इतके सगळे खुश होते. गप्पा मारण्यामध्ये तो कधी एवढं मोठं काम झालं कळालंच नाही. आणि जॉईंट फॅमिलीचा हा एक फायदा असतो. बाहेर तुम्ही मंडपाचं काम बघत असाल, मंडपाचं कामसुद्धा बाकी आहे, मंडप टाकण्याचं काम चालू आहे. कारण लग्न होतं ना माझ्या भावाचं, तर त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मोठा मंडप घातला होता आणि मंडपाचं काम रोज थोडं थोडं होत होतं. तर इकडे आमची धमाल मस्त मज्जा चालू आहे आणि त्यामुळे कामामध्ये वेळ कसा निघून गेला कळालंच नाही. तर पुढचे सुद्धा ब्लॉग तुम्हाला पटपट बघायला भेटणार आहेत, अगदी लग्नाच्या हळद काढण्यापर्यंतचे ब्लॉग.
दाढी बिडी माझी वाढली.
आता तुम्ही वरबाप होणार आहे.
नाही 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 झाले पण तसं नाही, टकाटक नाही काय
नाही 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 का आता झालायच वरबाप. पण हे तुम्हाला गहू कधी चाळलेत का भाऊ? गहू नाही, मग आज पहिल्यांदा चालताय का नाही?
नाही. हा चालतंय.
वरबाप झाले.
हा वर बाप झाले म्हणून घर चालतंय.
आणि मावशी मावशी आमची कानाचं ऑपरेशन झाले पण नाकातून दूर जाते.
हा काम कारखाना करते मावशी.
काकी हा मावशी काम चुकारपणा आहे ना.
हा काम कारखाना करते युट्यूब चॅनल या.
सकाळ सकाळपासून काम कोणी जास्त केलं?
हा
भाऊ झोपले आहे ना सकाळपासून. आणि काकी काकीच काय
काकींचं काय नाही.
काकीने किती किती टाइम झोप काढली?
काकीची इसाळ करते, काकी इसाळ करते, काम कमी आणि इसाळ जास्त करते.
काकी इसळ करते, इसळ जास्त करते.
ते तर काम कोणी करायचं?
रामचंद्र रामचंद्र
संजू मॅडम मग करायला पाहिजे हो.
इथं काम कोण तर केलं पाहिजे का नाही?
हे दर्शमा सगळ्यांचं लांबून शूटिंग घ्या.
चला रामकृष्ण हरे.
हे
हा गीत मन की जरा रे.
स्वरूप आहे गीतं म्हणा, गीतं म्हणा.
नाही नाही, ते पावडर औषध.
आई आई तुम्ही पुन्हा बोलू नका. काय?
काय चहा बी करता नाही माणसं, आम्ही पाच पाहुण्याला चहा करा, थंडा बिंडा पाजा, गाणं म्हणा,
बा चहा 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 बनवणारा माणूस गेलाय तिथे आटपिढीत आहे, मसाला बनवायला गेलाय.
चला थंडा आणा, थंडा देणार
थंड आणा, गार आणा काहीतरी.
एकीच्या बळाची ताकद केवढी मोठी असते हे आमच्या फॅमिलीमधून प्रत्येक वेळेस बघायला भेटतं. आणि अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय करत करत एवढ्या मोठ्या प्रमाणात काम होतं ते पार पाडलेलं आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुढे प्रत्येक ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. तर तोपर्यंत मस्त राहा, निवांत राहा, छान राहा, तुमचीसुद्धा लाईफ एन्जॉय करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.